मला ॲज अ विवेक म्हणून अ, छान ते काम माझं एन्जॉय करायचंय आणि मला ते करताना आता मज्जा येते. मग त्यात लोकांना डबल स्टँडर्ड <laughs> वाटू दे, काय वाटू दे, that doesn't matter to me.
आम्ही रोज नवीन दिवस नवीन युद्ध असंच. <laughs> आम्ही उठतोच आमची एक छोटीशी तलवार घेऊन की आज हे इकडे. <laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. lagnanantarhoilachprem या मालिकेत बरेच ट्विस्ट अँड टर्न घडत आहेत आणि आता एक खूप महत्त्वाचा सीन शूट झाला आहे, जो सीन लवकरच तुमच्यासमोर येईलच, पण त्यासाठी खूप मेहनत घेतली गेली आणि तो सीन दोघांची लाईफ टर्न होण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. विवेक आणि मृणाल दोघंही आहेत माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you so much.
आणि माझ्या मते आत्ता खूप महत्त्वाचा सीन आहे जो कदाचित जीवा आणि नंदिनीचं आयुष्य पूर्णपणे चेंज करू शकतो का, पुढे काय टर्न घेणार आहे, अ, ह्याच्यासाठी तो मेजर इन्सिडंट असेल असं मला वाटतं. मृणाल, काय सांगशील?
अ, तर फायनली नंदिनी अ, ने त्याला जे डिवोर्स पेपर्स दिले त्यावर जीवा सही करतो. अ, असा तो हा सीन आहे आणि त्यांच्यात अ, घटस्फोट होतो. अ, हां, डिवोर्स होतो म्हणजे ऑफिशियल पेपर्सवर साईन केली आहे.
हम्म.
सो तो सीन आहे हा.
हम्म. हम्म.
जे सात दिवस त्याला मी दिलेले आहेत आणि सात दिवसाच्या आत सही कर वगैरे, तर ते त्याचा आज ते अल्टिमेटम ते आता संपलेत सात दिवस.
हम्म.
<laughs>
पण माझ्या मते जीवाने पूर्ण प्रयत्न केले होते आणि अ, जीवा कुठेतरी आता प्रेम व्यक्त करतच होता, पण आता अचानक नंदिनीने समोर एक वेगळाच ट्विस्ट टाकलाय. अ, जीवाला आतून वाटते का की आता नंदिनीवर कुठे थोडं थोडंसं प्रेम खरोखर होत चाललंय आणि पूर्ण काव्यातनं बाहेर पडलंय आणि आता पूर्ण नंदिनीच्या अ, अधीन जातोय असं वाटतंय जीवाला?
नाही, ब अजून अ, अजून पूर्ण प्रेम असं सुरू झालं नाहीये. कारण ब- आपलं जुनं प्रेम असं पटकन महिन्याभरात तर डोक्यातून जाऊ शकत नाही डेफिनेटली.
हम्म.
पण अ, कुठेतरी जीवा आता प्रयत्न करायला लागला होता, की हे रिलेशन कसं वर्क करता येईल, ती कशी हर्ट होणार नाही किंवा आत्तापर्यंत जसं हर्ट केलं याच्यापुढे कसं करायचं नाही किंवा अ, तिला रिस्पॉन्ड करायचं, अ, ती जे करते प्रयत्न त्याला.
हम्म.
पण अ, नंदिनीने अ, जसं की फर्मली ठरवलं की बाबा नाही, याच्यापुढे नाहीच म्हणून मला डिवोर्स हवा आहे, पुढे काही वर्क होण्यासारखं नाही आहे म्हणून.
हम्म.
सो ती गोष्ट त्याला हर्ट करण्यासारखी अजून प्रेमाला सुरुवात नाही झाली आहे.
हम्म.
मला असं वाटतं की अ, जेव्हा आता पुढे हे डिवोर्स प्रकरण आहे आणि त्याच्यानंतर अ, पुढे काय, अ, तर मला असं वाटतंय ना तेव्हा त्या गोष्टी अ, खुलायला सुरुवात होईल असं मला वाटतंय.
हम्म.
पण प्रेम वगैरे अजून सुरुवात नाही झाली त्या गोष्टींच्या.
हम्म.
आता कुठेतरी ते एफर्ट्स घेणं सुरू आहे की कसं अ, हे वर्क करायचा प्रयत्न करूया आपण किंवा तिला कसं कन्व्हिन्स करूयात की बाबा हे सगळं नको म्हणून किंवा डिवोर्स वगैरे नको या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
सो ह्याच स्टेजवर आहेत आता गोष्टी.
हम्म. पण अर्थात जर नंदिनीने डिवोर्स नाही मागितला, अर्थात तू त्याच्यावर साईन नाही केलं, तर हे नातं असंच चालू राहणार. त्याच्यामुळे कुठेतरी प्रेक्षकांना हाही प्रश्न पडलाय की डिवोर्स झाल्यानंतर काय आणि डिवोर्स झाला नाही तरीही ह्यांचं नातं कसं सुरू राहील किंवा काय, तर त्याच्याबद्दल दोघं काय सांगाल? नेमकं तुम्ही संभ्रमात आहात का प्रेक्षकांसारखे की तुमच्याकडे पुढचं स्ट्रॉंग कारण आहे?
नाही, बेसिकली काय आहे ना की अ, नंदिनीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं तर तिने खूप प्रयत्न केले गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये की अ, सगळ्या बाजूने प्रयत्न करून बघितले.
अ, त्याला ज्या ज्या गोष्टी आवडतायत जीवाला त्या करण्याचा प्रयत्न केला. पण जीवा कुठेतरी काव्यामध्ये जुन्या प्रेमात अडकल्यामुळे अ, त्याच्या ते आपण म्हणतो ना झापड लागलेत किंवा समोर ते दिसतच नाही आपल्याला काय चांगलं आहे आणि आपण अ, आपल्याला जे हवंय त्याच्या मागे पळत असतो, पण आपल्यासाठी काय चांगलं आहे हे आपल्याला क- दिस- दिसत नसतं तेव्हा. सो आत्ता ती जीवाची ब सिच्युएशन झाली आहे सध्या की असं सगळं घडतंय यामध्ये. आणि मला असं वाटतंय ना की आत्ता जेव्हा हे डिवोर्स प्रकरण येईल याच्यानंतर पुढे एक्झॅक्टली काय घडतंय अ, दोन्ही कपल्सच्या आयुष्यात ना, हे खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे की अ, नक्की जीवा पुन्हा एफर्ट्स घेईल नंदिनीला कन्व्हिन्स करण्यासाठी अ, की क- कोर्टाकडून काय लगेच डिवोर्स होत नाही, तो कुलिंग पिरियड दिला जातो किंवा या सगळ्या गोष्टी होतात. सो त्याच्यात नक्की काय घडणार आहे की अ, प्रेम होणार आहे की नाहीच होणार आहे, की पुन्हा जर दोन्ही कपल्सने डिवोर्स दिला तर असं काही ट्विस्ट येणार आहे पुढे की दोघांनाही कळेल की बाबा यांनी तर दिलाय मग पुन्हा हे असं होईल का? सो असे बरेच प्रश्न आहेत. अ, आम्हाला ऑफकोर्स स्टोरी माहिती आहे, <laughs> पण अ, तुमची मी क्युरिओसिटी मारणार नाही या सगळ्यामध्ये, पण खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे पुढे जाऊन.
नक्कीच. आणि नंदिनी कुठेतरी मिस करते का जीवासोबतची ती नोकझोक असेल, कारण अ, पहिले ती नोकझोक खूप कंटिन्यू राहिली, तुझ्याकडनं प्रयत्न झाले, मग त्याने रिस्पॉन्ड नाही दिला, आता त्याच्याकडनं प्रयत्न झाले पण तू त्या झोनमध्ये नाहीयेस. सो ती नोकझोकही कुठेतरी तू मिस करते नंदिनी, कारण हे सगळं खूप इंटेन्स सुरू आहे.
हो, हो. अ, मुळातच आमचा अ, पूर्ण ड्रामाच आमचा खूप इंटेन्स आहे आणि अ, कुठलाच सीन असा हलका अ, लाईट नोटवरचा नसतो. खूपच हेवी सीन्स असतात आमचे आणि सध्याचा ट्रॅकही आमचा हेवी आहे. ऑफकोर्स मला ते अ, लाईट अ, जे नोटवरचे जे सीन होते ते खूप आवडायचे, कारण मला मज्जा येत होती ते करताना. पण मी जसं म्हणाले की फार कमी सीन आलेत माझ्या वाटेला तसे. अ, पण हे पण अ, छान आहे. ऑफकोर्स नंदिनीचा स्टँड मला आवडतो. जर एखादा नवरा एखाद्या व्यक्तीवर तुम्ही जर प्रेम करताय आणि त्याला अ, त्याच्यासाठी एवढ्या गोष्टी करताय, तुम्ही स्वतःचं करिअर, करिअर नाही अर्थात, पण ती स्वतः ती म्हणते जसं सीनमध्ये की मी स्वतःला हरवून बसले तुमचं प्रेम मिळवता मिळवता, पण ते होऊच शकलं नाही. पण अ, तिला हे माहिती आहे की तो तिच्यासाठी एफर्ट्स घेतो, पण ते तो गिल्टमध्ये घेतोय किंवा नंदिनीला दुखवू नये, ती आपल्यासाठी खूप करते म्हणून घेतोय, नवरा म्हणून तो एफर्ट घेत नाहीये किंवा त्याने तिला अजूनही बायको मानलेलं नाहीये. सो मग उपयोगच नाही या सगळ्या नात्याला. सो मे बी तो जो ती आता डिवोर्स घेण्याचा त्यांनी स्टँड घेतलाय पार्थनी आणि अ, नंदिनीनी, <clears throat> मला तो करेक्ट वाटतो. आणि अ, आता यानंतर जसं विवेक म्हणतोय की अ, गंमत आहे खरं अ, आमच्या गोष्टीत, तर ती ती बघताना लोकांनाही मजाच येणार आहे, प्रेक्षकांनाही. कारण मध्ये मी कमेंट्स वाचत होते तेव्हा मी बघितलं की काहींना आवडतंय काहींना नाही, पण ती पार्ट पार्टच आहे ना तो स्टोरीचा, त्याशिवाय गोष्ट पुढे कशी सरकणार.
बरोबर.
सो हे काही गोष्टी, काही डिवोर्स येणं किंवा काही ह्या गोष्टीला पर्यायच नाहीये, ते यायलाच पाहिजे गोष्ट पुढे जाण्यासाठी.
नक्कीच. पण आता जीवाकडे ना एक ऑप्शन आहे, कदाचित डिवोर्स झाल्यावर तो पुन्हा काव्याकडे जाऊ शकतो, पण नंदिनीकडे काहीच ऑप्शन नाहीये.
हो. मी मी यांना मध्ये सजेस्ट केलं होतं की सी आता पार्थ पण जाणार जर रम्याबरोबर, त्याला ऑप्शन आहे, रम्या आहे, हं, काव्याला ऑप्शन जीवा आहे, नंदिनीचं कोणीच नाहीये. बरं नंदिनीला दीपक बरोबर नाही राहायचंय. <laughs> सो मग मी त्यांना म्हटलं वसूचा मुलगा असेल जर तर तो आला बाहेरून, तर मग आपण असं करूया किंवा एखादं नवीन कॅरेक्टर तुम्ही इंट्रोड्यूस करा नंदिनीसाठी आणि मग मग काहीच गरज नाही ना, मग होऊ दे त्यांचं काय ते. पण असं तर ते बघूया किती माझं ऐकतायत.
पण खरं म्हटलं तसं की तुझ्याकडे एक ऑप्शन आहे, प्रेक्षकांना असं वाटतं, कारण दोन्ही जोड्या ट्रेंड होतात, जीवा नंदिनी असू दे किंवा काव्या अ, जीवा असू दे, ह्या दोन्हींचे खूप फॅन फॉलोअर्स आहेत. पण तुझ्याकडे ऑप्शन आहे, जर डिव्होर्स झाला नंदिनीसोबत तर तू काव्याकडे जाऊ शकतो. काय वाटतं, जीवा जाईल आत्ताच्या सिच्युएशनला काव्याकडे की अ, घेतलेल्या डिसिजनवर ठाम राहील?
त्यासाठी सीरियल बघावी लागेल ना. आणि अ, तू खूप हो.
ते खुद्द जीवालाच नाही माहितीये.
आणि ब- तू खूप अ, ब- काय म्हणतात डिप्लोमॅटिकली प्रश्न विचारलास, तो कळला मला, पण त्यातही कुठेही क्युरिओसिटी मारायची नाहीये. खरं तर खूप इंटरेस्टिंग ड्रामा आहे. म्हणजे तू जसं म्हणतेस तसं जीवाकडे खरंच दोन ऑप्शन आहेत आत्ता, पण अ, त्याला सध्या काय वाटतंय किंवा ब- आजूबाजूच्या गोष्टी काय आहेत ना, मी म्हणतो की सिच्युएशन तेव्हा येत जाते आणि त्या सिच्युएशन प्रमाणे आपण वागत जातो. तर आत्ता ही अशी अशी सिच्युएशन आहे ना की अ, त्याला खरं तर पॅचअप करायचं आहे किंवा तो जस्ट एक विचार करायला लागलाय. प्रेम अजूनही कुठेच नाहीये, पण विचार करायला लागलाय तो. पुढे जाऊन ते नक्की कसं काय खुलणार आहे की जाणार आहे, या सगळ्या गोष्टी खूप, आणि ती थिन लाईन आहे. म्हणजे म्हणजे बऱ्याच लोकांना असंही वाटतं की अरे हा डबल स्टँडर्ड आहे किंवा डबल ढोलकी आहे किंवा इथे पण आहे तिथे पण आहे.
हा.
पण मला फ्रँकली ना अ, ते कमेंट्स वाचण्यापेक्षा ते प्ले करायला खूप जास्त मज्जा येते. कारण अ, मग कसं आहे, ऑडियन्स आहे, ऑडियन्स हातात इझिली हातात मोबाईल आहे प्रत्येकाच्या, कोणीही आपल्या भारतामध्ये कुठल्याही ब- कोपऱ्यामधून एक कमेंट टाकली की पटकन पोचतोय तिथपर्यंत. सो ते इम्पॉर्टंट नाही. मला असं वाटतंय ना की एवढ्या सगळ्या कमेंट्स येऊन पण शो हिट आहे, सो शोचा टी आर पी खूप छान आहे, हॉटस्टार जिओवरती नंबर वन ट्रेंडिंग आहे. सो मला असं वाटतंय की जर आवडत नसतं तर हे ट्रेंडिंग झालाच नसता हा. किंवा असे खूप कमेंट्स आहेत की आम्ही सकाळी सहाला उठून बघतोय शो. म्हणजे कधी कधी आम्हाला असं वाटतं की काय गेम ऑफ थ्रोन्स बनवलंय की काय बनवलंय नक्की आम्ही. <laughs> सो सो ह्या गोष्टी होतात. तर मला अ, ते खूप जास्त फील होतंय की लोक कितीही काही झालं निगेटिव्ह कमेंट्स करतायत किंवा पॉझिटिव्ह कमेंट्स करतायत, पण तरी ते शोकडे येत आहेत, कडे बघतायत, आणि ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
बघताय, ही चांगली गोष्ट आहे आमच्या शोची.
आणि हां, आणि ब- खूप छान रिस्पॉन्स मिळतोय बाहेर. आणि मला असं वाटतंय की इतकी एंगेजिंग गोष्ट आहे ना दोन कपल्समधली, की हे नक्की कुठल्या याला जाणार आहेत, पुढे जाऊन नक्की काय घडणार आहे, हे खूप इंटरेस्टिंग आहे बघायला. म्हणजे आत्ता चल पुढे पुढचे दोन तीन महिने, पण जेव्हा खरंच पुढे काही गोष्टी डेव्हलप होतील त्याच्यानंतर पण नक्की काय ड्रामा येईल आणि कशा प्रकारे ती गोष्ट पुढे जाईल हे बघणं. मला असं वाटतंय की काही शोज असे असतात की सुरुवात झाली, लग्न झालं दोन महिन्यांनी, मग घरातला किचन ड्रामा सुरू झाला, कुकर फुटला, हे झालं ते झालं, आणि त्याच्यानंतर मग संपते गोष्ट सात आठ महिन्यांनी, मग काही राहत नाही तुमच्याकडे प्ले करायला. आज आम्ही दोनशे एपिसोड्स कंप्लीट होत आहेत उद्या आमचे पंधरा तारखेला, आणि आम्हालाही कळलं नाही की ह्या आठ महिने कधी संपले आमच्या आयुष्यातले.
कधी गेले आम्ही एवढे ड्रामे करतोय, सीन्स
हां, म्हणजे आठ महिने संपले आणि अजूनही असं वाटतंय की स्टोरी अजून इंटरेस्टिंग होत चालली आहे, पुढे जातीये. आणि मला असं वाटतं की पुढे अजून वर्षभर तरी इतकी इंटरेस्टिंग स्टोरी आहे की ब- पहिल्यांदा मला असं वाटतं इतक्या सगळ्या शोजमध्ये की स्टोरी टिकून आहे. कुठेही असं होत नाही की आता पाणी घालतायत किंवा आता काहीतरी उगाच एपिसोड टीआरपी येतो म्हणून एपिसोड वाढवायला काहीतरी करतायत, असं कुठेच नाहीये.
पण दोघांना एक अ, बुचकळ्यात टाकणारा एक प्रश्न विचारते, कारण दोन्ही लीड आहात आणि अर्थात आणखीन दोघंही आहेत, पण मृणाल अ, पार्थसोबतही अ, काम केलंय आणि आता जीवासोबतही, म्हणजे विवेक आणि अ, विजय दोघांसोबत कोणासोबतची केमिस्ट्री जास्त वर्क झाली तुझी, तुला काय वाटतं?
मला वाटतं जीवाबरोबरची जास्त वर्क झाली, because Parth बरोबर नंदिनी आणि पार्थचं तेवढे सीन्सच आम्ही कधी केले नाही. आणि तेव्हा ना ड्रामा एवढा काही घड घडत नव्हता मालिकेत किंवा पार्थ नंदिनीच्या आयुष्यात काहीच घडत नव्हतं. पार्थला ते एक रम्या होती, नंदिनीला तर काहीच नव्हतं. म्हणजे की तिला काय फक्त लग्न ठरलंय, लग्न, आणि ती त्या तिच्या ड्रीमी वर्ल्डमध्ये तेवढी होती. पण आता मात्र जे काही आहे ना की ज्याच्याशी आपण लग्न केलंय त्याला आपल्याशी लग्न करायचंच नव्हतं. <laughs> ही जी काही ही एक जी गंमत आहे ना, आणि त्यामुळे हे जे मंगळसूत्र जे कल्प्रिट आहे मी म्हणलं, <laughs> सो ती ती गंमत आहे ती. आणि त्यामुळे ती त्यांच्यात करण्यासारख्या गोष्टी खूप आहेत जीवा नंदिनी या कपलमध्ये. सो मला वाटतं तेच ऑफकोर्स ते वर्क होत आहे. पण पार्थ बरोबर काम करताना मजा आली, नाही असं नाही, अ, पण <clears throat> येस, आमचे सीन खूप कमी झाले आणि तसं काही ड्रामा आज काही झाला नाही.
पण सीन कमी झाले. पण माझ्या मते तुझ्यासोबत दोघींचाही तेवढाच ड्रामा घडलाय, म्हणजे काव्यासोबतही असू दे किंवा नंदिनीसोबत, केमिस्ट्री कोणासोबत जास्त जुळली?
हो. हो, हो. डेफिनेटली, डेफिनेटली. नाही, मला असं वाटतं ना की बघ काय आहे की केमिस्ट्री वर्क होण्यापेक्षा ना मला असं वाटतंय की सिरियल ही क्रॉस लग्न झाल्यावर वर्क झाली. तोपर्यंत अ, आम्ही स्वतः ब- ज- खूप डायसी होतो सगळे की अरे काय घडतंय नक्की,
आम्ही आत्ता थोड्या
बरोबर,
हां, आम्ही
वेळापूर्वी हेच बोललो.
तेच बोलत.
होतंय की नाही, काय घडतंय सिरियलमध्ये, नक्की पुढे जाऊन काय होणार आहे, ते रेटिंग तेवढं येतंय की नाही. पण ज्या दिवशी ते क- व- लग्नाचा ड्रामा सुरू झाला फेब्रुवारीमध्ये आणि ते क्रॉस लग्न झाली, त्यानंतर तो सोशल मीडियावरती इतका हाईप झालं होतं, ते इतके सगळे मिलियन्सला जायला लागले व्ह्यूज. म्हणजे आमच्या सीन्सचे व्ह्यूज आहेत ते दोन दोन तीन चार चार मिलियनला, म्हणजे सीन शक्यतो जात नाही, प्रोमो एखादा किंवा काहीतरी रील वगैरे जाणे वेगळी गोष्ट आणि अख्खा सीन मिलियन्सला जाणे वेगळी गोष्ट आहे. सो ते जायला लागलं आणि मला असं वाटतंय ना की अ, खरंच प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे नंदिनी असेल, जीवा असेल, पार्थ असेल, काव्य असेल, इतकं छान उठून दिसतंय ना आत्ता. प्रत्येकाला काहीतरी से आहे. म्हणजे डेफिनेटली आम्हाला मध्ये मध्ये प्रत्येकाला असं कुठेतरी वाटतं की अरे अ, हा अ, हे असं असलं पाहिजे का, ते तसं असलं पाहिजे का, थोडंसं असं आलं पाहिजे का. हे शेवटपर्यंत चालू राहणार आहे, यात काही करू शकत नाही, कारण चौघांची स्टोरी आहे ती, त्यामध्ये कमी जास्त कमी जास्त कधी ना कधी थोडंफार होत राहणार आहे. पण मला असं वाटतंय ना की आत्ता ह्या स्टेजला चारही कॅरेक्टर वेगवेगळे दिसत आहेत आणि ते उठून दिसत आहेत. प्रत्येकाला प्रत्येकाचा से आहे काहीतरी, एक कॅरेक्टरायझेशन फिक्स झालंय प्रत्येकाचं की हे हा असा वागतोय, ही अशी वागते, तो तसा वागला किंवा ती आता अशी अ, वागणार आहे म्हणून. सो मला असं वाटतंय ना की प्रत्येक चारही कॅरेक्टर्स वर्क झाल्यामुळे ते केमिस्ट्री छान वर्क झाली आहे प्रत्येकाची प्रत्येकाबरोबरची. जसं नंदिनी बरोबरचे सीन्स असताना पसारेवाला वगैरे तो सीन खूप छान हिट झाला, लोकांना ती केमिस्ट्री आवडायला लागली, खूप छान हिट झाली वगैरे.
मीन वाईल काव्याबरोबर ते सीन्स करताना अरे यार तुम्ही ब- ल- क- एकदा सांगून टाका घरी आणि लग्न करून टाका, इथपर्यंत पण गोष्टी झाल्या.
<laughs>
किंवा आत्ता असं झालं की अ, ब- नंदिनी आणि ब- जीवा प्लीज एकत्र या, आता छान होतंय, आता पुढे काहीतरी वर्क होणार आहे, इथून पण झालंय.
हो. हां, सॉरी मी मध्ये बोलते, पण म्हणजे मला पण आता माझा आणि पार्थचा जरी सीन झाला ना, तिथेही लोक कमेंट करतात की सोडून द्या आता तुम्ही त्या दोघांना, तुम्ही दोघेही लग्न करा.
हो. हो.
सो you know लोक ना खूप इन्व्हॉल्व्ह झाले आहेत कॅरेक्टर्समध्ये, ते इन्व्हॉल्व्ह झाले ना हे त्यातनं कळतं.
हो.
आणि आम्हाला वाटतं की तेच आमच्या मेहनतीमागे आम्हाला मिळालेली काय म्हणू चांगली पावती आहे की बाबा आम्ही करतोय आणि ते लोकांना आवडतंय.
पावती.
अच्छा.
येस, आणि आत्ताच ह्याच्यात एक गोष्ट घडली, ती म्हणजे आत्ताच मी काव्या आणि पार्थचा इंटरव्ह्यू केला तुमच्या आधी, तेव्हा ना त्याने मला तो आत्ता बोलली एक गोष्ट दाखवली. लोक म्हणतात की पार्थ आणि नंदिनीने आता अ, सुरुवात करा नवीन आयुष्याची. त्याने ना मला एक फोटो दाखवला <laughs> मोबाईलमध्ये, ज्याच्यात तुझा आणि त्याचा तो असा अ, बघताना फोटो लग्न झाल्यानंतरचा. तर त्याचं असं म्हणणं आहे की आमचं लग्न शेवटपर्यंत पोहोचलं नाही, आमच्या सगळ्या विधी झाल्या म्हणून आम्ही ते फोटो काढून ठेवलेला. सो त्याच्यावरही अ, तुला वाटतं असं की लोकांना ही जोडी किंवा ही पेर पुन्हा एकत्र यावी अशी वाटते?
सी, प्रत्येकाचे आता <clears throat> त्यांचे वॉर्स सुरू असतात, काय जे काय आहेत ते.
हो.
अ, पण जीवा आणि काव जीवा आणि काव्याचा एक अ, हे आहे, ग्रुप आहे.
हो, आहे फॅन बेस आहे, बरोबर.
काव्या पार्थचा एक आहे, पार्थ नंदिनीचा पण एक आहे.
अच्छा.
<clears throat> So अशीही काही लोक आहेत <clears throat> की त्यांना अजूनही वाटतं की पार्थ आणि नंदिनीनीच करावं लग्न, जीवा आणि काव्यानीच <laughs> करावं लग्न.
एकाच पेजवर आहेत ते.
सो ते त्यांना वाटू शकेल. <clears throat> पण आता बऱ्यापैकी गोष्ट पुढे गेली आहे आणि गोष्ट काही बदलू शकत नाही आपण. <laughs> सो जे आहे ते छान आहे. आता यातच खरं काही ट्विस्ट आणि ड्रामा जो आहे जो तो प्रेक्षकांना बघायला मजा येईल असं मला वाटतं. पण पार्थ त्याचं ते ते वेगळं आहे. ते <laughs> त्यांनी तो काही ते लग्नाच्या वेळी नाही काढले ते फोटो. आता आम्ही एक सीन करत होतो ज्यात आम्ही ते लग्नाचे लुक केले होते आणि आम्ही रडता रडता आरशातनं ते सगळे काढतो. तर त्या दिवशी त्याला असं डोक्यात आलं की आपण हे टाकूया म्हणजे लोकांना, आता मी त्याचं गौप्यस्फोट वगैरे करते, पण त्याचं म्हणणं की आपण टाकूया आणि लोकांना वाटेल अच्छा आता सिरियलमध्ये यांचं लग्न झालं. <laughs> म्हटलं नाही, पण ते कोणीच त्याचं ऐकत नाहीये, त्यामुळे <laughs> त्यामुळे तो असं दाखवतोय सगळं. येस.
ओके, म्हणून तो जास्तीत जास्त त्याचं प्रमोशन करायचा प्रयत्न करतोय.
त्याला ते थोडंसं ट्विस्ट आणायचा होता, पण ते सॉरी पार्थ.
अ, विवेक, तुला अशा कमेंट्स येतात का? कारण ना मुलींचे रिॲक्शन असतात की आता एवढा मागे लागलाय, आता दे सोडून, किंवा काही जण म्हणतात की त्याला आत्ता रिअलायझेशन झालंय का प्रेमाचं. सो तुला मुलींच्या कमेंट्स काय येतात किंवा इनबॉक्स असे भरले असतील मुलींच्या कमेंट्सने, काय काय त्यांचे रिॲक्शन असतात?
हो, हो, हो.
राग व्यक्त करत असतील, प्रेम व्यक्त करत असतील, काय?
हो, नाही, मध्यंतरी ब- ते जेव्हा तो टॅटू जाळण्याचा ड्रामा होता तेव्हा आता खूपच अति होत आहे, आता खूपच असं वाटतंय की इथे पण पाहिजे, ते पण पाहिजे, हे पण पाहिजे वगैरे.
एक्झॅक्टली.
मी अगेन म्हटलं ना की म, मला मी फक्त ते असं कधी आलं मी वाचतो, हसतो आणि सोडून देतो. कारण मला माहिती असतं की प्रत्येकजण प्रत्येकाच्या स्वभावाप्रमाणे रिॲक्ट होत असतं, की प्रत्येकजण तो वेगवेगळ्या पद्धतीने ड्रामा घेत असतो. एखादा ब- क्रांतीवीर असतो, तो म्हणतो की हे असं कसं होणार, हे असंच व्हायला पाहिजे, तसं असतो. एखादा समजूतदार गण असतो की हा असं होऊ शकतं कदाचित, पण तुम्ही प्रयत्न करा वगैरे. सो प्रत्येकजण प्रत्येकाच्या नेचरप्रमाणे रिॲक्ट होत असतो, तो काही असा वेगळा असा हे होत नसतो. सो मला छान वाटतं की प्रत्येकजण याच्याप्रमाणे. आणि जसं मी म्हटलं ना, मी मला आवडतं फक्त वाचायला, पण मला असं वाटतं इथे मी काय करतोय ना ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक वेळी मी लोकांसाठी नाही काम करू शकत. एक ती कलाकृती असते आणि मला त्या कलाकृती म्हणून अ, एक अ, मला विवेक म्हणून त्यात काय सॅटिस्फॅक्शन मिळतंय काम करताना किंवा तो सीन परफॉर्म करताना किती मज्जा येते, हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं. हां, कधीतरी मी एखादा सिनेमा किंवा कसलं काही काम करेन जे लोकांसाठी असेल, समाजासाठी असेल, पण प्रत्येक काम मी समाजासाठी नाही करू शकत. मला ॲज अ विवेक म्हणून अ, छान ते काम माझं एन्जॉय करायचं आहे आणि मला ते करताना आता मज्जा येते. मग त्यात लोकांना डबल स्टँडर्ड <laughs> वाटू दे, काय वाटू दे, that doesn't matter to me.
नक्कीच. बरं, आता कोर्टरूम डाम ड्रामा काही दिवसांनी घडणार आहे. सो त्याचंही आता काही दिवसांनी शूट लागेल. पण त्या कोर्टरूम ड्रामासाठी नंदिनी आणि अ, जीवा आता प्रिपेअर झाले आहेत का पूर्ण? आणि आता सुरूच होईल तो, त्याच्यानंतर सगळीच गडबड असेल, घरचं वातावरण असेल, त्यांच्या मनाची घालमेल असेल. सो हे सगळ्यासाठी आता तयार आहेत?
आम्ही रोज नवीन दिवस नवीन युद्ध असंच <laughs> आम्ही उठतोच आमची एक छोटीशी तलवार घेऊन की आज हे इकडे. <laughs> सो ते काय आता ते रोजचंच झालं आमच्यासाठी. कोर्ट रूम असू देत किंवा काय, आधी तर डिवोर्स तर मिळू देत, अजून आमचं राहिलंय <laughs> सीन शूट करणं राहिलंय.
Okay, okay.
पण अं, मला वाटतं की ते काही घरी एवढं लवकर कळू देणार नाही, अं, कारण की माहीत नाही, कारण घरचे खूप पॉझिटिव्ह आहेत दोन्ही मुलांच्या बाबतीत आणि त्यांच्या संसाराच्या बाबतीत.
हं. हं.
माहीत नाही पुढे काय होईल, काहीही ट्विस्ट येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला बघत राहावं लागेल.
हं. <laughs> पण आता तुमच्या दोघांमधला आणखीन एक छान दुवा म्हणजे रुजुताताई आणि अ, सासू म्हणून किंवा आई म्हणून त्या लोकांना प्रचंड आवडतायत, की त्या
<laughs>
हो, हो.
इतक्या छान सपोर्ट करतायत.
हो, हो.
सो तुमच्या दोघांची त्यांच्यासोबतची केमिस्ट्री मला ऐकायला नक्कीच आवडेल. एक तर म्हणजे त्यांच्याबद्दलचं की सासू आत्ता असावी तर अशी की सुनेला एवढं छान सपोर्ट करणारी आणि मुलालाही छान समजवणारी. सो काय वाटतं मृणाल?
हो, सासू तर अशीच असावी. अं, ते तर ते तर झालंच, ते प्रत्येक सुनेचं ते असतंच की सासू माझी फ्री असावी आणि मलाही फ्रीडम देणारी असावी. पण पर्सनली रुजुताताईबद्दल बोलायचं झालं तर ती कमाल आहे. <laughs> ती माझी खरंच खूप छान मैत्रीण आहे या सेटवर आणि आम्ही दोघे किचन फ्रेंड्स आहोत. आम्ही सगळे सीन किचनमध्येच करतो. सो ती आलेलीच आहे, आपण तिला <laughs> मध्ये घेऊच शकतो अगदीच, पण ती नाही म्हणतीये.
<chuckles> हो. <laughs>
<laughs> सो असं आहे की ती खूपच आम्ही मजा करतो म्हणजे सेटवर, की जे काही आम- आमच्या सी सेटवर असं काहीच नाहीये की याला ही आवडत नाही, त्याला ती आवडत नाही किंवा यांचं दोघांचं भांडण, असं टिपिकल टिपिकल आमच्या सेटवर काही नाही.
हे खूप छान झालंय.
हां.
मी पहिल्यांदा अ, अशा सेटवर काम करतोय अ, की म्हणजे सहा सीरियलमधला हा पहिला सेट म्हणावा लागेल, की अ, ना सगळे खूप छान प्रोफेशनल आहेत. अ, इथले रिलेशन कोणी घरी घेऊन जात नाही. जेव्हा ते रिलेशन घरी घेऊन जाणं होतं ना, मग ते पॉझेसिव्हनेस येते एकमेकांबद्दल, मग ती भांडणं होतात. मग आणि जेव्हा तुम्ही चौदा चौदा तास काम करता सेटवरती, तेव्हा डेफिनेटली भांडायला भांडायला लागतं, की माझं हिच्याबरोबर किंवा ह्याच्याबरोबर पटतंय, त्यांचा जरा वेगळा ग्रुप आहे किंवा ह्यांचा जरा वेगळा ग्रुप आहे.
असं छोटं-मोठं होतच असतं आणि जे खरंच होतं. त्यात काय आपण करू शकत नाही. पण इथे ना खूप सगळे प्रोफेशनल आहेत. जेव्हा सेटवर येतात तेव्हा सगळे एकमेकांशी हसून छान वगैरे काम करतात वगैरे. इथून गेल्यावर कट ऑफ होतात, आपापल्या लाईफमध्ये बिझी होतात. म्हणजे असं काही नाहीये की चला आज काहीतरी हे करूया, आज इथेच पिकनिक आहे, मग तिथेच आहे, मग आज हेच, असं काही नाहीये. छान मध्ये काहीतरी ग्रुपवर कधीतरी विषय निघतो, तेवढ्यापुरतं सगळे रिॲक्ट होतात वगैरे, विषय सोडून देतात वगैरे. सो हे खूप छान आहे आणि हे मला असं वाटतं ना की अ, असं हेल्दी असावं, कारण जेणेकरून तुमचा शो मग लॉंग रनमध्ये चालतो.
हे असंच असावं. चालेल.
नाहीतर मग काय होतं ना की मग सेटवर यायला मग अरे यार आता परत त्याचा किंवा तिचा चेहरा बघायचा आहे, आता काम करायचंय, कसं काय.
नाही, नाही. हे हा हे म्हणणं करेक्ट आहे.
सो ह्या गोष्टी कधीतरी प्रत्येक सेटवर कुठेतरी घडत असतात, कोणासोबत तरी घडत असतात. ते लकीली टचवूड ह्या सेटवर असं घडत नाही आणि मला असं वाटतं घडूही नाही.
हं.
खूप छान सगळे प्रोफेशनल आहेत, काम करतायत आपापलं, छान एन्जॉय करतायत काम आणि घरी जातात.
नाही, because सगळेच जण आपलं कॅरेक्टर एन्जॉय करतायत असं मला वाटतं.
हो, हो.
असं कोणी नाही की अरे याच्या याला असं काही नाही, असं काहीच नाही.
हां, बरोबर. जास्त असं नाही. हं.
आणि त्यामुळेच तो शो छान वर्क होतो असं मला वाटतं.
येस, डेफिनेटली.
आणि माझ्या मते एक मी प्रश्न नक्कीच विचारेन, कारण तुमच्या दोघांची गट्टी अ, जमलीच असेल, म्हणजे पार्थ आणि जीवा तर आहेतच, पण विवेक आणि अ, विजय कसे आहेत हे मला जाणून घ्यायला आवडेल, कारण दोघेही तेवढेच खोडकर आहेत हेही मला माहिती आहे.
हो. हो.
सो ती गट्टी जमली की नाही? दोघं मेकअप रूम एकत्र शेअर करता?
हो, हो, हो. डेफिनेटली. खूप छान ब- गट्टी जमली आमची. आम्ही खूप अ, हो आणि ना खूप अ, म्हणजे काय म्हणू असं खूप छान रॅपो झालाय तो आमच्यामध्ये. आम्ही आमची अ, जसं म्हटलं ना की ओपिनियन शेअर करत असतो, या सगळ्या गोष्टी असतात वगैरे. असं कुठेही कॉम्पिटिशनवालं झोन नाहीये, जो बेसिकली असू शकतो. आणि हे बघ, कुठे टू बी व्हेरी फ्रँक तर कुठेतरी असणार.
हं.
मी अ, अगदीच डिनाय नाही करू शकत की बाबा नाहीच आहे म्हणून. अ, जो म्हणत असेल की नाही आहे अजिबात, तो खोटं बोलतोय. कारण तो कुठेही ऍक्टर्स आहोत हो.
ए असं काही नाही.
नाही म्हणजे कुठेतरी असतं, कुठेतरी असतं छो- थोडंफार की असं वाटतं की अरे आपलं पण तेवढंच, आपण त्या- त्यासाठी जास्त मेहनत घेत असतो की यार छान झालं पाहिजे, वर्क झालं पाहिजे, कुठेही कमी नाही पडलो पाहिजे.
<laughs>
बेसिकली हा मुद्दा असतो की कमी नाही पडलो पाहिजे. त्याच्यापेक्षा छान किंवा तिच्यापेक्षा छान हा वेगळा मुद्दा असतो, पण आपण कमी नाही पडलो पाहिजे असं असतं. सो त्यासाठी ते मेहनत घेणं असतं, पण ते कुठेही त्या मैत्रीमध्ये येत नाही. ही खूप अ, छान गोष्ट आहे आणि मला असं वाटतं की ते शेवटपर्यंत राहिली पाहिजे. तर अ, इथे काय, इथे आपण एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष काम करून निघून जाणार आहोत. पुढे ती मैत्री टिकणार आहे किंवा कुठेतरी एकत्र भेटणार आहोत, तेव्हा कुठेतरी बाहेर भेटून त्या आठवणी अ, मध्ये रमायला खूप छान आवडेल. उगाच त्या आठवणी खराब नसल्या पाहिजेत असं मला वाटतंय. आणि खरंच तो रॅपो खूप छान झाला आणि आता मज्जा येते काम करताना खूप.
नक्कीच. आणि माझ्या मते तुमच्या चौघांचीच केमिस्ट्री खूप छान वर्क करते, म्हणून ऑनस्क्रीनही एवढे छान तुम्ही ॲज अ कपल म्हणून खूप मस्त दिसताय. आणि आता हीच केमिस्ट्री आम्हाला आता पुढे कोर्टरूम ड्रामामध्ये पण बघायची आहे आणि त्याच्यानंतर पुढे काय घडतं एकमेकांच्या आयुष्यात यासाठी आम्ही आणि प्रेक्षक उत्सुक आहोतच. अ, तुम्हाला शुभेच्छा आहेत, पण जाता जाता प्रेक्षकांना जर एखादी काही हिंट द्यायची असेल, अर्थात तुम्ही खूप बोललायत मालिकेविषयी, पण एक छोटाशी छोटीशी हिंट द्यायची असेल तर काय सांगाल पुढे आत्ता घटस्फोट झाल्यानंतर काय होईल, एक अंदाज?
आम्हालाच नाही माहिती अजून.
<chuckles>
आम्ही आजच्याच सीनवर तुम्हाला स्क्रिप्ट आणायला लावलं. मी तुला <laughs> मी तुला सांगू का, हे बघा प्रेक्षक हो, <laughs> हे बघा, ही इथे नंदिनी बोलायला सुरुवात करते, ही नंदिनीच बोलतीये, जीवा फक्त नंदिनी <laughs> असं एक वाक्य बोलतोय. बस. त्यामुळे ह्यातनंच कधी बाहेर पडू आणि पुढचं असं काही होणार नाहीये. सगळं आमची सिरियल तुम्हाला हळूहळू आम्हाला जशी कळतीये, म्हणजे तुम्हाला जशी कळते तशीच आम्हाला कळत जाते. म्हणजे आम्हाला या दोन चार दिवस आधीच कळतं की अच्छा हे होणार आहे. सो आम्हाला अजून एवढं पुढचं कळलं नाहीये, पण हां एक माहिती आहे की lagnanantar hoilachprem.
वा, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत.
<laughs>
पुढे जे खूप काही ट्विस्ट येणार आहेत त्यासाठी तुम्ही बघत राहा आणि या व्हिडिओ खाली कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला कुठली जोडी आवडते, कुठल्या
Yes, thank you. Yes.
ए बापरे, नको नको, हे
जोडीविषयी.
हे बेसिकली ना, अ, हे हे सगळं खूप क्रिएट करतात.
नको, हेच खूप वाईट आहे.
पण हे अगेन मी म्हणतो की हे ऑडियन्स पॉइंट ऑफ व्ह्यू असतो की कोणाला काय.
म्हणजे फॅन बेसला बनलेला आहे, म्हणजे प्रत्येक जोडीचा बनलेला आहे.
डेफिनेटली, डेफिनेटली. तो ब- तो आपण आत्ता आपण कितीही नाही म्हटलं तरी त्याच्यावर त्या कमेंट्स यायच्या तर येणारच आहेत
नाही माझं
येणारच, बरोबर.
किंवा ह्या गोष्टी होणार. पण बेसिकली आम्ही इथे छान एन्जॉय करतो हे आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
राईट.
कारण काय आहे की ज्या दिवशी आम्ही त्या कमेंट्समध्ये घुसायला लागू ना, त्या दिवशी आम्ही काम एन्जॉय करणं कमी होऊन जाईल आमचं आणि ते होऊ द्यायचं नाही.
हां ऍक्च्युली ही चौघांची गोष्ट आहे, याच्यात कोण ग्रेट आहे, कोण कोण ग्रेट नाहीये किंवा याचं काही याच्याला काही अर्थच नाहीये.
हो.
म्हणजे ज्यांना जे बोलायचं of course they are free to say anything, पण असं आम्ही चौघं तरी मानत नाही. म्हणजे आमच्या चौघांमध्ये तरी असे कुठले मतभेद नाही, एवढंच, बाकी काही नाही.
हो, राईट.
पण तुम्ही जीवा नंदिनी आणि अ, पार्थ काव्या ह्या जोडीला काहीतरी सांगू शकता किंवा तुम्हाला कोणाचं काम आवडतंय, कोणाच्या कामाला काही सजेशन द्यायचंय, कोणाला पर्सनली काही सांगायचंय तर माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा, मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
हे भगवान,
पुन्हा अर्थात त्यांच्यावर आहे की ते किती त्याच्यात घुसतायत किंवा काही, अर्थात प्रेक्षकांवरही आहे. So thank you so much आणि खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला
thank you.
हो, आणि काम आणि कामाबद्दल अ, तुम्ही सांगणार असाल तर मग अ, जो कोणी कामाबद्दल सांगेल त्याचं ऑडिशन आम्ही आधी मागवू की असा सीन आहे, तू बाबा परफॉर्म करून दाखव, मग आम्ही तसा करू.
पॉझिटिव्हली. Thank you.
<laughs>
प्रेक्षकांचं प्रेम आहे, काहीतरी सजेशन देत असतातच. सो पॉझिटिव्ह नोटवर thank you.
नाही, पण फक्त या निमित्ताने मला फक्त एवढंच सांगायचं की सी तुम्ही काहीही बोला, काहीही, पण तुम्ही ना पर्सनल होऊन बोलू नका, मग ते जास्त हर्ट करतं.
हो.
पर्सनल नका हो, कॅरेक्टरबद्दल तुम्ही काहीही बोला, पर्सनल होऊन बोलू नका, बस, बाकी काही नाही.
कॅरेक्टरवर राहिलं तर ठीक आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा इतका वेळ दिलात त्यासाठी.
Yes, thank you. Thank you so much.